धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील तमाम धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar. आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. मित्र हो, आपण पाहत आहोत सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस या दिवशी महिला भगिनींना मार्गदर्शन करत असताना महाड या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर अनमोल असा संदेश आमच्या भगिनींना देतात. तो काय संदेश आहे बघा. बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, तुम्ही विचार करावयास पाहिजे की ब्राह्मणांच्या स्त्रियामध्ये जेवढे शील आहे तेवढे शील तुमच्यामध्ये आहे. ब्राह्मण स्त्रिया जितके पातिव्रत्य आहे तितके पातिव्रत्य तुमच्यामध्येही आहे. आणि तुमच्यात जितके मनोधैर्य, करारीपणा व धमक आहे तितकी ब्राह्मण स्त्रिया देखील नाही. म्हणजे बघा, तुमच्यापेक्षा ते कमी आहेत उलट. मग पुढे बाबासाहेब म्हणतात, असे असताना ब्राह्मण स्त्रीच्या पोटी जन्मलेले बालक का सर्वमान्य व्हावे व तुमच्या पोटी जन्मलेले बालक सर्व ठिकाणी का अवमानिले जावे? त्याला साध्या माणुसकीचा हक्क का असू नये? याचा कधी तुम्ही विचार केला आहे काय? पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुमच्या पोटी जन्म घेतला एवढेच पातक आमच्या हातून घडले आहे. बघा, आमच्या हातून कोणतं पातक घडलेलं आहे? फक्त तुमच्या पोटी घेतला आम्ही जन्म, तुमच्या पोटी जन्म घेतल्यामुळेच व त्याच पातकामुळे आम्हास ही अस्पृश्यतेची शिक्षा भोगावी लागत आहे. बघा, आम्हाला अस्पृश्य म्हणून का ओळखले जाते? अस्पृश्य म्हणून आम्हाला का शिक्षा भोगावी लागते? केवळ तुमच्या पोटी जन्म घेतल्यामुळं. पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, म्हणून तुम्ही प्रतिज्ञा करा की अशा कलंकित स्थितीत आम्ही यापुढे जगणार नाही. समाजोन्नती करण्याचा जसा पुरुषांनी निश्चय केला आहे तसा तुम्ही सुद्धा करा. हा संदेश महिला भगिनींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा व पान नंबर एकशे त्रेचाळीस व एकशे चौवेचाळीस वरती बाबासाहेबांनी दिलेला आहे. तेव्हा सर्व भगिनी भगिनींना विनंती आहे की आपण हा बाबासाहेबांचा संदेश समजून घ्यावा आणि पुरुषापेक्षा मागे न राहता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक चळवळीमध्ये, धार्मिक चळवळीमध्ये, कुठल्याही चळवळ, राजकीय चळवळीमध्ये, कोणतीही चळवळ असो त्या चळवळीमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. त्यांच्याबरोबर आपण निश्चय केला पाहिजे. एवढंच नाही तर बाबासाहेब म्हणतात तुम्ही प्रतिज्ञा केली पाहिजे, अशा या कलंकित स्थितीमध्ये आम्ही राहणार नाही. जो कलंक आमच्या जो कलंक आमच्या माथी लागलेला आहे अस्पृश्यतेचा, तो धुवून टाकण्याच्यासाठी आम्ही कमी राहणार नाही अशी प्रतिज्ञा करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर सांगतात. तर आपण नक्कीच हा विचार समजून घ्याल आणि विचार आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार शेअर करावा व या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि लाईक करावं अशी विनंती करतो. आणि आज आपण याच ठिकाणी थांबूया. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.